नमस्कार राम मंडळी, चला या. आज लवकर लाईव्ह घेतलेला आहे कारण मी चाललेली आहे डोंबिवलीला माझ्या नंदेकडे. माझा भाऊ पण आहे तिथे, त्यांच्याकडे चाललो आम्ही. तर बघा, आज तुमचे दाजी पण आहेत माझ्यासोबत. <laughs> तुम्ही सगळेजण म्हणायचं ना, भाऊंला दाखवा, लाईव्ह मध्ये घ्या, दाजींना दाखवा, जावई बापू दाखवा. मग आम्ही चाललो डोंबिवलीला. तर या, नोटिफिकेशन आलं तर पटकन या, पटापट गप्पा मारूया. आणखीन नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट केली तर कमेंट कुठून करतात ते सांगा. लाईक डन करा प्लीज पटापट. लाईक डन करा.
हम्म. नेटवर्क.
काय आलं?
काय नाही, काय नाही, बस.
माझा हा
एअरफोन दे, एअरफोन, एअरफोन दे.
अरे राहू दे अभि.
पाहिजे मला.
<laughs> चला पटापट पटापट लाईव्हला या, गप्पा मारा. कोण आलेला आहे लाईक करा, कमेंट करा पटापट. आज तुमचे दाजी पण आहे सोबत आणि हा माझा मोठा मुलगा आहे अभिषेक आणि इथे आहे बारका मुलगा अथर्व, पाठीमागे झोपलाय. कशी झाली सगळ्यांची भाऊबीज सांगा, पटापट कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तीनचा टाइम ना.
तिथे आता बस.
आता तू तिथे बसून पण घेऊ शकता ना व्हिडिओ.
हम्म हम्म
तिथे बसून तीन चारला निघूया.
ठीक आहे.
हम्म. सहा वाजेपर्यंत घरी आहे ना पूर्ण दोन तासात.